Satara लोकसभेची लढत रंगतदार होणार हे आता स्पष्ट झालं आहे. महाविकास आघाडीकडून Shashikant Shinde यांच्या नावाची अधिकृत घोषणा झालेली असून महायुतीने मात्र सावध पवित्रा घेत अजूनही आपला उमेदवार जाहीर केलेला नाहीये. विद्यमान राज्यसभा खासदार Udayanraje Bhosale यांनी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत स्वतःचं राजकीय वजन वापरून तिकीट आपल्यालाच मिळावं यासाठी फिल्डिंग लावलेली असली तरी भाजपने त्यांना तिकिटासाठी बरंच तंगवलं आहे ही गोष्ट नाकारता येणार नाहीये. भाजपने देशभरातील आपल्या उमेदवारांच्या एकूण 10 याद्या जाहीर केलेल्या असून त्यात उदयनराजेंचं नाव अद्यापही आलेलं नाहीये. असं असताना राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून ही जागा उदयनराजे आणि पर्यायानं भाजपला सोडण्याबाबत रोज नवीन नवीन बातम्या समोर येत आहेत. Ajit Pawar आंना उदयनराजे यांची उमेदवारी मान्य नसून जर उमेदवारी घ्यायचीच असेल तर घड्याळ चिन्हावर घ्या असा पर्याय त्यांच्याकडून देऊन झालेला आहे. मात्र उदयनराजे हा पर्याय स्वीकारायला तयार नाहीयेत. तर उदयनराजेंच्या उमेदवारीच्या बदल्यात Ajit Pawar उदयनराजेंची राज्यसभा मागत असल्यानं विषय थोडा हार्डच बनलाय. या सगळ्या गोंधळात Udayanraje Bhosale यांना तिकीट मिळालं तरी त्यांच्यापुढील अडचणी कमी नसणार आहेत. हातातली राज्यसभा Ajit Pawar आंना देऊन लोकसभा लढवली आणि ऐनवेळी घड्याळाच्या कार्यकर्त्यांनी साथ नाही दिली तर आहे ते गमवण्याची वेळ राजेंवर येऊ शकते. तर उदयनराजे यांच्या सकारात्मक आणि नकारात्मक बाजू लक्षात घेऊन त्यांना विजयासाठी Ajit Pawar आंची साथ कशी लागेल त्याची माहिती देणारा हा व्हिडिओ. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिलं तर आपण उदयनराजेंच्या सकारात्मक बाजू पाहूयात. Udayanraje Bhosle सिर्फ नाम ही काफी है. उदयनराजे म्हटलं की हवा, राडा, विषय खोल आणि जाळंधूर संगटच असते. जबरी फॅन फॉलोअर्स आणि डॅशिंग पर्सनॅलिटी म्हणून उदयनराजेंची सगळीकडे ओळख आहे. साताऱ्यात फक्त आणि फक्त उदयनराजेंचंच चालतं ही रियालिटी आहे. 2009 ते 2019 असे 3 टर्म खासदार राहिलेल्या उदयनराजेंचं जिल्हाभर चांगलं नेटवर्कही आहे. उदयनराजेंच्या वेगवेगळ्या स्टाईलचे चाहते साताऱ्यातच नाही तर राज्यभर पाहायला मिळतात. मात्र असं असलं तरी Udayanraje Bhosle यांच्या राजकीय कारकिर्दीविषयी भाष्य करताना साताऱ्यात एक जाणकार पत्रकार म्हणतात, आपण कुठं आहोत, आपण काय करतोय आणि आपल्याला काय करायला पाहिजे याची बिलकुल जाण आणि भान नसलेला नेता म्हणजे उदयनराजे. उदयनराजे आपल्या राजघराण्याची आब राखून जिल्ह्यात काम करू शकले नाहीत ही गोष्ट सामान्य सातारकरांना नवी नाहीये. साताऱ्यात मोठे उद्योगधंदे नाहीयेत, MIDCचा विस्तार देखील झालेला नाहीये, उच्च शिक्षण देणाऱ्या संस्था साताऱ्यात नाहीयेत, मल्टीनॅशनल कंपन्यांचं जाळं साताऱ्यात नाहीये, तरुणांना रोजगाराच्या पुरेशा संधी उपलब्ध नाहीयेत आणि या सर्व समस्यांचं कारण राजघराण्यातील जबाबदार व्यक्तीची उदासीनता आहे असं सातारकर लोकांमध्ये आवर्जून बोललं जात आहे. सातारा शहरात उदयनराजे यांना देवाप्रमाणे मानणारे लोक असले तरी जिल्ह्याच्या इतर भागात परिस्थिती तशी नाहीये.
स्वतःच्या चुलत भावाशी वारंवार वाद करून सातारा शहराचा विकास आपणच केला ही टिमकी वाजवण्यात उदयनराजे विशेष धन्यता मानतात. नगरपालिका, आमदारकी आणि खासदारकी या तिन्ही प्रकारच्या निवडणुकात या दोन्ही भावांनी वेळ मिळेल तेव्हा एकमेकांची जिरवण्याची कामगिरी व्यवस्थित पार पाडली. या दोघांच्या विरोधात कुणी काम करायला लागतो तेव्हा मात्र हे दोन्ही राजे एकत्र झाल्याचं चित्र सातारकरांनी अनेक वेळा अनुभवलंय. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत हे चित्र पाहायला मिळतं का हे पाहणं देखील रंजक ठरणार आहे. अजून उमेदवारीचा पत्ता नसला तरी उदयनराजेंनी प्रचाराला सुरुवात केली. साताऱ्यात भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांना सोबत घेऊन उदयनराजे कार्यक्रम करताना पाहायला मिळत आहेत. यामध्ये अतुल भोसले, मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, महेश शिंदे, शंभूराज देसाई, शिवेंद्रराजे भोसले यांचा प्रामुख्याने समावेश आहे. युतीचा भाग असलेल्या Ajit Pawar गटाकडून मात्र उदयनराजे यांना पाठिंबा देण्याबाबत विशेष कोणत्याही हालचाली दिसून आलेल्या नाहीयेत. वाई खंडाळा भागातील आमदार makrand patil यांनी आम्ही युतीच्या उमेदवाराचं काम करू, मात्र कार्यकर्ते त्यांना निवडून आणण्यासाठी जबाबदारी घेतीलच असं नाही हे सांगून उदयनराजेंना पेचात टाकलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षात दोन गट पडले असले तरी जुने सहकारी म्हणून Shashikant Shinde यांना ताकद देण्याचा प्रयत्न makrand patil करतील अशी शक्यता राजकीय जाणकार सांगत आहेत. सातारा लोकसभेचा विचार करता वाई खंडाळा, कोरेगाव आणि सातारा जावळी हे मतदारसंघ उत्तर साताऱ्याचा भाग म्हणून ओळखले जातात, तर कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे दक्षिण साताऱ्याचा भाग म्हणून ओळखले जातात. 1999 पासूनच्या 5 लोकसभा निवडणुकीचा विचार करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन ज्या उमेदवाराला मदत करेल आणि कराड पाटण भाग ज्या उमेदवाराला साथ देईल तोच उमेदवार हमखास निवडून येतो हेच आकडेवरून स्पष्ट होतं. 1999, 2004ला कराडमधील उमेदवार श्रीनिवास पाटील यांनी बहुमताने विजय मिळवला होता, तर 2009, 2014 आणि 2019ला Udayanraje Bhosle विजयी झाले होते. या दोघांच्या विजयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेची ताकद कामाला आली होती. मात्र तरीही 2019ला नरेंद्र पाटील यांची उमेदवारी उदयनराजेंना जड गेली होती. त्यावेळी निवडून आल्यानंतर 5 महिन्यात Udayanraje Bhosle यांनी राजीनामा दिला होता आणि पोटनिवडणुकीत ते श्रीनिवास पाटलांकडून 87,000 मतांनी पराभूत देखील झाले होते. आताही महायुतीकडून उदयनराजे उमेदवार असतील तर त्यांची दक्षिण साताऱ्याची बाजू काहीशी कमकुवत असणार आहे. सातारा आणि कोरेगाव भागात भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांच्या मदतीनं थोडंफार लीड घेण्याचा प्रयत्न उदयनराजे करतीलच. मात्र यंदाच्या निवडणुकीत डिसाइडिंग फॅक्टर असेल तो वाई खंडाळा मतदारसंघ. या ठिकाणी मदन भोसले यांनी उदयनराजे यांचं काम केलं तरी निर्णायक मतं ठरणार आहे ती makrand patil यांची. या विधानसभा क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा, बँका, पतसंस्था, दूध संघ, कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संघ यावर makrand patil यांचं वर्चस्व आहे. सातारा लोकसभेची जागा महायुतीकडून Ajit Pawar गटाला मिळाली तर या ठिकाणी निवडणूक लढवण्याची तयारी नितीन काका पाटलांनी केलेली आहे. नितीन काका पाटील हे म्हणजेच makrand patil यांचे सख्खे भाऊ.
या एकूण परिस्थितीत makrand patil यांनी sharad pawar गटातील आपले जुने सहकारी Shashikant Shinde यांना ताकद दिली तर उदयनराजे यांना हे महागात पडणार आहे. साताऱ्याच्या जागेच्या या राजकीय गरमागरमीत Ajit Pawar यांना वेगळंच महत्त्व आलेलं आहे. उदयनराजे यांना तिकीट देण्यापासून ते निवडणूक जिंकून येण्यापर्यंत महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे ते म्हणजे अजितदादा. अजितदादांनी साताऱ्याची जागा भाजपला सोडण्याच्या बदल्यात उदयनराजे यांची राज्यसभेची जागा मागितली आहे. मात्र लोकसभेत आपण जिंकूच याची खात्री नसल्यानं उदयनराजे यांनी अद्याप तरी राज्यसभा खासदारकीचा राजीनामा दिलेला नाहीये. पर्यायानं अजित पवारांनी त्यांची कोंडी करणं अजिबात थांबवलेलं नाहीये. लोकातून निवडून येणं ही गोष्ट सोपी नाहीये हे आता Udayanraje Bhosale यांना चांगलंच कळालेलं आहे. केवळ स्टाईलच्या जोरावर मतं मिळवता येत नाहीत आणि जरी मिळालीच तरी ती निवडणूक जिंकण्यासाठी पुरेशी ठरत नाहीयेत हे उदयनराजेंना समजून घ्यावं लागेल. Ajit Pawar फॅक्टरचा विचार Shashikant Shinde कशा प्रकारे करतात हे पाहणंही रंजक ठरणार आहे. तुर्तास युतीचे उमेदवार म्हणून उदयनराजे यांना तिकीट मिळवण्यापासून ते निवडणूक जिंकून येईपर्यंत संघर्षच करावा लागणार आहे ही गोष्ट पक्की आहे. आणि या संघर्षात जुने रुसवे फुगे विसरून अजित पवारांची मदत घेतल्याशिवाय तरणोपार नाहीये हे सुद्धा त्यांना लक्षात घ्यावं लागेल. अजितदादा मागे एका कार्यक्रमात म्हणाले होते, मी एखाद्या व्यक्तीला निवडणुकीत पाडायचं ठरवलं ना तर मी कोणाच्या बापाचंही ऐकत नाहीये. विजय शिवतारे यांना उल्लेखून केलेलं हे विधान आजही शिवतारे यांना चांगलंच झोंबतं. त्यावेळी अजित पवारांनी काँग्रेसच्या संजय जगताप यांना ताकद देऊन सहज निवडून देखील आणलं होतं. आता उदयनराजे यातून काही बोध घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला हे विश्लेषण योग्य वाटतंय का? उदयनराजे निवडणूक जिंकण्यासाठी अजित पवारांना जवळ करतील का? तुमच्या मनातील साताऱ्याचा खासदार कोण आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.